तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, जर तसा मेसेज आला असेल तर तो मेसेज काय आहे व त्या मेसेजमुळे तुम्हाला काय करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला परिवहनकडून एक मेसेज आला असेल, कदाचित आलाही नसेल तर तुमचा मोबाईल नंबर रेकॉर्डमध्ये नसेल तर तुम्हाला मेसेज देखील आला नसेल, पण या मेसेजमध्ये काय आहे व तुम्हाला काय करायचं आहे ते आपण इथे बघूयात. तर या मेसेजनुसार बघा, तुम्हाला जे लायसन होल्डर आहेत म्हणजे ज्यांच्याकडे लायसन आहे, ड्रायव्हिंग लायसन, त्यांना आपला मोबाईल नंबर ऍड करायचा आहे. जर त्यांचा मोबाईल नंबर नसेल सिस्टीम मध्ये, त्या ड्रायव्हिंग लायसनला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला ऍड करायचा आहे. असेल आणि चुकीचा असेल तर तुम्हाला अपडेट करायचा आहे, आणि चुकीचाही नसेल तर तो बरोबर आहे का नाही एकदा जस्ट तुम्हाला कन्फर्म करायचं आहे. तर ते पूर्ण कसं करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन प्रोसेसनेच ते करायचं आहे, म्हणजे तुमच्या आधार कार्डला देखील मोबाईल नंबर लिंक पाहिजे, तेव्हाच तुम्ही तुमच्या ड्रायव्हिंग लायसनला तुमचा मोबाईल नंबर लिंक करू शकता. तर आता सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला parivahan.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. त्या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही त्या वेबसाईटवरती जाऊ शकता. आता आपण parivahan.gov.in या वेबसाईटवरती आलेलो आहे. तर आल्या आल्या ऑटोमॅटिकली एक बॅनर आलेला असेल, त्यामध्ये बघा तुम्हाला इथे डिटेल दिलेली असेल की तुमचा मोबाईल नंबर हा तुम्हाला तुमच्या ड्रायव्हिंग लायसनला किंवा तुमच्या गाडीच्या RC बुकला अपडेट करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सध्या फक्त ड्रायव्हिंग लायसनला कसं अपडेट करायचं ते बघणार आहोत. अजून एक व्हिडिओ टाकणार आहोत ज्यामध्ये तुम्ही गाडीच्या RC बुकला तुमचा मोबाईल नंबर कसा लिंक करायचा ते इथे बघणार आहोत. तर आता इथे 2 नंबरचा जो ऑप्शन आहे सारथी, तर यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अजून एका वेबसाईटवरती रिडायरेक्ट केलं जाईल, sarathi.parivahan.gov.in. तर यामध्ये बघा, जरी तुम्हाला डायरेक्ट इथे बॅनर मिळालं नाही तरी नंतर कसं मिळवायचं ते आपण इथे बघणार आहोत. जर समजा इथे हे बॅनर आलं नाही तर इथे तुम्हाला ऑनलाईन सर्व्हिसेस मध्ये जाऊन ड्रायव्हिंग लायसन रिलेटेड सर्व्हिसेस मध्ये जायचं आहे. तुम्ही sarathi.parivahan.gov.in या वेबसाईटवर याल, इथे देखील बॅनर दिसेल. जरी इथे नाही दिसला तरी तुम्ही इथे महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करू शकता व त्यानंतर इथे ऑदर मध्ये तुम्हाला ऑप्शन मिळेल पहा मोबाईल नंबर अपडेटचा, यावरती क्लिक केलं की तुम्ही पुन्हा या वेबसाईटवरती येऊन जाल. तर हे होते 2 स्टेप की तुम्ही या लिंक पर्यंत कसे येऊ शकता. ही लिंक तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शन मध्ये देखील मिळेल, तिथून देखील तुम्ही इथे येऊ शकता. आता सगळ्यात सुरुवातीला तुमचा जो ड्रायव्हिंग लायसन नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. आता इथे आपण कसं मोबाईल नंबर लिंक करायचा ते इथे बघूयात. आता इथे DL number टाकताना जसं तुमच्या ड्रायव्हिंग लायसन वरती नंबर आहे जशाच तसा तुम्हाला इथे टाकायचा आहे. समजा तुमचा स्टेट झाल्यानंतर जो डिस्ट्रिक्टचा कोड आहे 20 आहे, 22 आहे, 23 आहे, 21 आहे, ते टाकल्यानंतर जर स्पेस दिसत असेल तो स्पेस देखील तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानुसार तुमचा ड्रायव्हिंग लायसन नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. स्पेस असेल, डॅश असेल, जे असेल जशाच तसं तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची, ड्रायव्हिंग लायसनवर जशी आहे जशाच तशी तुम्हाला इथे टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं स्टेट टाकायचं आहे, म्हणजेच ज्या स्टेटचं लायसन आहे ते स्टेट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे व नंतर इथे कॅप्चा जसा दिसत असेल तसा टाकायचा आहे व ते टाकल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट वरती क्लिक हे करायचं आहे. आता सबमिट वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर द्यायचा आहे आणि तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. जसं आपण सुरुवातीला सांगितलं, तुमच्याकडे व्हर्च्युअल ID असेल म्हणजेच VID आपण ज्याला म्हणतो ते असेल ते देऊ शकता, आधार कार्ड नंबर देखील देऊ शकता. इथे तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे व नंतर जनरेट OTP वरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. आता आपण आधार कार्ड नंबर टाकला आहे, जनरेट OTP वरती क्लिक करत आहोत. आता कोणत्या मोबाईलवर OTP गेला आहे त्याचे लास्टचे 4 डिजिट तुम्हाला इथे दिसतील. आता इथे OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथे तिन्ही चेकबॉक्स मध्ये चेक करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला इथे ऑथेंटिकेट वरती क्लिक हे करायचं आहे. आता ऑथेंटिकेट वरती क्लिक केल्यानंतर आता ही डिटेल तुमची ज्या आधार कार्ड वरती जी डिटेल आहे ती पूर्ण डिटेल तुम्हाला इथे दिसून जाईल. म्हणजेच तुमचे पूर्ण आधार कार्डची डिटेल, फोटो, ऍड्रेस पूर्ण इथे येऊन जाईल. ते तुम्हाला चेक करायचं आहे व नंतर तुम्हाला इथे प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. प्रोसीड वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये बघा तुमचा लायसन नेम असेल, तुमचं फादरचं नेम असेल, त्यानंतर लायसन नंबर असेल, त्यानंतर बर्थ डेट असेल व लास्टला तुमचा एक्झिस्टिंग मोबाईल नंबर या प्रकारे तुम्हाला इथे दिसत असेल. तर तुमचा जो मोबाईल नंबर ऑलरेडी लिंक आहे तुमच्या ड्रायव्हिंग लायसनला तो तुम्हाला इथे दिसेल. जर तो बरोबर असेल तर तुम्हाला इथपर्यंत स्टेप ही करायची आहे. यानंतर तुम्हाला काही करायचं नाही, तुम्ही होमवरती जाऊन टॅब क्लोज करू शकता. पण जर हा मोबाईल नंबर चुकीचा असेल किंवा इथे जर तुम्हाला मोबाईल नंबरच दिसत नसेल तर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर ऍड करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथे प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. त्याच केसमध्ये जेव्हा हा मोबाईल नंबर चुकीचा आहे किंवा तो बंद झालेला आहे किंवा इथे मोबाईल नंबरच नाही तेव्हाच तुम्हाला इथे प्रोसीड वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे न्यू मोबाईल नंबर टाकायचा आहे व तोच मोबाईल नंबर तुम्हाला पुन्हा एकदा कन्फर्म न्यू मोबाईल नंबर मध्ये टाकायचा आहे. दोन्हीकडे मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड वरती क्लिक करून एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही नवीन दिला आहे तो त्या ड्रायव्हिंग लायसनला लिंक होऊन जाईल. पुन्हा तुम्हाला चेक करायचा आहे कोणता लिंक आहे, तर तुम्ही पुन्हा सेम प्रोसेस करू शकता व बघू शकता की आता तुमचा मोबाईल नंबर तिथे अपडेट झालेला आहे का नाही. तर या प्रकारे तुम्ही तुमच्या ड्रायव्हिंग लायसनला मोबाईल नंबर लिंक करू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला विचारा. तसेच आपण दुसरा व्हिडिओ देखील टाकणार आहोत जो की RC बुकला मोबाईल नंबर कसा लिंक करायचा तोही आपण लवकरच आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा.